हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम चमचमीत एकदम झणझणीत अशी छान अशी फ्लॉवरची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम मस्त झटपट आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने छान अशी बनवलेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम बघा एक मीडियम आकाराचा मी फ्लॉवर कट करून घेतलेला आहे. आता इथे बघा मी एक मोठा बटाटा असा कट करून घेतलेला आहे, तो पण पाण्यात घालून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो मी असा कट करून घेतलेला आहे. इथे आता भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता मी एक छोटी पळी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये मी तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेते. मोहरी छान फुललेले आहेत, तर जिरे आणि मोहरी छान असे फुललेले आहेत. त्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत. कडीपत्ता छान असा फुललेला आहे. त्यामध्ये आता चिरून ठेवलेला टोमॅटो घालूया. एक मोठा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे कट करून, तो घालून घेते आणि टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये बघा मी आता इथे मसाले घालून घेते. बघा इथे मी अर्धा चमचा हळद घातलेले आहे. आपलं घरगुती लाल तिखट घालून घेते मी. इथे 1 ते 1.5 चमचा मी घरगुती लाल तिखट घातलेला आहे आणि 1 चमचा मी धनेपूड घातलेले आहे. बघा तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं मसाले आणि त्यामध्ये जो आपण कट करून घेतलेला फ्लॉवर आहे तो घालून घ्यायचा. फ्लॉवर पण मी कट करून पाण्यात घालून ठेवला होता आणि त्यानंतर आपण जो बटाटा कट करून ठेवलेला तो पण घालून घ्यायचा. फ्लॉवर आणि बटाटा मिक्स करून घ्यायचा मसाल्यांमध्ये. इथे छान असा फ्लॉवर आणि बटाटा मी सगळा मिक्स करून घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिटं बघा परतून घेतलेला आहे. छान स्वाद येतो बघा. इथे बघा छान असा परतून घेतलेला आहे 2 ते 3 मिनिटं आणि यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ इथे मी चवीनुसार घातलेलं आहे आणि इथे बघा मी ही भाजी सुकी बनवणार आहे, त्यामुळे त्या अंदाजनेच पाणी घालणार आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे, जास्त पाणी घालणार नाही. इथे फ्लॉवर शिजण्यापुरतंच मी पाणी घालणार आहे. इथे बघा थोडंच पाणी मी घातलेलं आहे, अंदाजे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून मी छान असं शिजवून घेणार आहे. बघा इथे बघा छान असं 10 ते 15 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. बघा फ्लॉवर इथे छान असा फ्लॉवरची भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त असा फ्लॉवर आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय झटपट असं झालेलं आहे.
इथे बघू शकताय, पण झाकून ठेवलं एक ते दोन वेळा आपल्याला आधीमध्ये हलवून छान असं खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागू शकत नाही. इथे बघा सगळ्यात शेवटी मी इथे गरम मसाला घातलेला आहे. यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे, मी मिक्स करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता कोथिंबीर घालून मी यामध्ये मिक्स करून घेते. इथे बघा कोथिंबीर घातलेली आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं. आपली छान अशी चमचमीत झणझणीत अशी फ्लॉवरची सुकी भाजी तयार झालेली आहे बघा. झटपट आणि एकदम छान अशी मस्त चविष्ट होते बघा. मी सर्व करते बघा, छान अशी पटकन होते बघा. ज्यांना फ्लॉवर आवडत नसेल ते पण आवडीने खातील, एवढी छान अशी फ्लॉवरची भाजी होते बघा. मस्त झालेली आहे बघा, झटपट अशी छान अशी चविष्ट एकदम छान होते. वरून थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. झटपट अशी आपली फ्लॉवरची सुकी भाजी झालेली आहे बघा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. छान अशी कोथिंबीर मी वरून घालून घेतलेली आहे बघा. मस्त अशी फ्लॉवरची सुकी भाजी छान अशी झालेली आहे बघा, एकदम चविष्ट बनते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण या पद्धतीने फ्लॉवरची सुकी भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.